तर तुम्हाला सांगतोय, तर हो, तुमचा विचार बरोबर आहे. माझी आई मुलगा व्हावा यासाठीच Navas मागायला तिथे गेली होती. चालेल, परत या आमच्या घरी आठवणीनं. काय
हो.
नाही तर आम्ही येतो तुमच्या घरी आता.
नक्की आमच्या घरी या. तुम्हाला तर म्हटलं आमच्या घरी या.
हा, येऊ ना, लवकरच येऊ.
कोणत्या गाडी?
नमस्कार कर बरी, नमस्कार कर, नमस्कार कर ना. अगं नमस्कार कर पहिले. नाही करणार तुम्हाला ती. हाय कर, चल नमस्कार कर मग आता एकदा. ए नमस्कार कर ना. हा, काय करताय म्हणा तुम्ही? तर सगळेजण आम्हाला खूप सारे प्रश्न विचारतात. ही कोमल इकडे, हा मम्मी इकडे थांब, बस इथं. तर सगळेजण एक बोलत होते की एकतर तुम्ही गडावर जायला नव्हतं पाहिजे, कारण की गडावर जात नसतात, आणि दुसरं तुम्ही Navas मागायला गेलते.
Navas बिवस काही नव्हतं, ते दगडावर हात ठेवला म्हणून लोक म्हणाले Navas मागायला.
हा हा, तर त्यांचं तेच म्हणणं आहे की आई Navas मागायला गेलती, आई Navas मागायला गेलती. आणि खरं सांगायला गेलं तर आई Navas मागायलाच गेलती.
नाही रे भाऊ, Navas कशाचा?
मग Navas नाही तर काय?
आम्हाला काय बी मान्य आहे, Navas काही नाही मागायला.
पण मग तुम्ही गेले तर मग लोक कावर बोलताय?
लोक काय लोक पाय चालू देत नाही, घोड्यावर बस देत नाही.
हो केलं तुम्ही, झालं तिकडे तयार झालं?
काय
हा.
ओके. तर आपल्या घरी पाहुणे येत आहे चहा नाश्त्यासाठी. तर ते कोण आहे काय आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. तत्पूर्वी मी या विषयावर बोलतो. तर प्रॉब्लेम असा झाला होता की कोमलची घरचे जे आहेत ते प्रत्येक वर्षी म्हणा, प्रत्येक वर्षी जातात ना?
एक वर्ष.
हां, प्रत्येक एक वर्षानं असं ते जात असतात माहूरला, कारण की त्यांची ती कुलदेवी आहे.
पाल पाय पाल केवढी आली बाप, पंख्याला अटकली पंख्याला.
<clears throat> त्यांची ती कुलदेवी आहे म्हणून ते तिथे जात असतात दरवर्षी. तर यावेळेस त्यांना सगळ्यांना घेऊन जायचा निर्णय घेतला आणि त्यांना एक बस केली. ओके, तर त्यामध्ये त्यांचा मला मेसेज आला की बाबा, मेसेज सॉरी कॉल आला की बाबा चला आमच्यासोबत. तर त्यामुळे मी कोमलसोबत गेलो आणि माझ्यासोबत आई पण होती. तर आमचं तिकडे जायचं काही असा उद्देश नव्हता, पण ते बोलले चला, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो. तर माझ्या मुलीला नाही का छोले भटुरे खायला आवडते आहे ना बाळा? छोले भटुरे आवडते ना तुला?
हा.
हो की नाही? हा, अरे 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 हा.
अरे हो, अरे हो. आम्ही पप्पा आम्ही गाणं म्हणतो, गोरी गोरी पान फुलासारखी छान दादा मला.
<laughs> तर तुम्हाला सांगतोय, तर हो, तुमचा विचार बरोबर आहे. माझी आई मुलगा व्हावा यासाठीच Navas मागायला तिथे गेली होती. तर Navasचा काही व्हिडिओ वगैरे नव्हता तसा. आम्ही फक्त तिथे दर्शनाला गेलतो. चैत्र महिन्यामध्ये ते दरवेळेस जात असतात, हो की नाही कोमल? तर चैत्र महिन्यामध्ये ते दरवेळेस जात असतात माहूरला,
ते नवरात्रात जात असतात, पण ते लय लांब होत म्हणून आता गेले.
म्हणून ते उन्हात गेले. जायचा काही इरादा नव्हता. आणि गड चढायचा प्रश्न राहिला तर त्या मॅडमने दम्मा दम्माने त्यांच्या हिशोबाने गड चढला.
त्या मॅडमला म्हणलं आम्ही चढू नका, मॅडम म्हणे नाही इथपर्यंत आली तर हळूहळू चढते. मग काय करावं आम्ही?
आणि
तिथपर्यंत गेला काय झालं, पाया पडलं तर
पण तुम्ही चढले नाही एवढं, या दिवसामध्ये चढायला जमत नाही एवढं.
काय नाही.
काय नाही.
मग तुम्हाला काळजी नाही का बाळाची तुमच्या? सांगा.
डॉक्टर म्हणे काय नाही होत.
काय झालं का?
कोणत्या डॉक्टरला विचारलं तुम्ही?
विचारलं आम्ही.
कोणत्या?
कोणते बी नाव नाही सांगत आम्ही.
काय अवघड आहे बाबा यांचं, लय अवघड काम आहे मित्रांनो. भूक लागली तुला? माझ्या बाईला भूक लागली बरं का.
हा?
त्याच्यातली अंतरामधली. हा ट्रे. ऐ ऐ ऐ, अरे तू सगळ्यांच्या डोळ्यात बोट घालती काय? मित्रांनो तुम्ही डोळ्यात बोट घालेल का? ऐका ऐका येडा बाई, ऐका. चला जेवण करा पटापट, चला लवकर. मी तुम्हाला एक 10 मिनिटात भेटतो. भाजी खायची का तिला? मित्रांनो साधी पुरी पोळी चालत नाही तिला, ते सोबत भाजी लागत असते. काय सांगा तुम्हाला. हो कशी करेल ऐका. <laughs> तिखट लागलं का तुला? छोले भटुरे आवडते? छोले भटुरे खाती का? उद्या घेऊन येईन तुम्ही.
तर बघ
आता पोट भरलं तुझं, का जाणायचं
उद्या.
आता? ते भटुरेच झाले समजा, छोले भटुरे, फक्त छोले नाहीये. मज्जा आहे बाबा एका पोरीची. ए अगं बटन नको दाबू ना बाई, असं नाही करू Pari, this is bad manners.
सकाळी उठल्या उठल्या काही खात नाही ती.
तर आमच्या इकडे आज एक नवीन जोडपं येणार आहे नाश्त्यासाठी. तर ते कोण आहे काय आहे त्यांचे इंट्रोडक्शन तुम्हाला आता करून देतोय व्हिडिओमध्ये मी. आणि तुम्ही काय केलं हो मॅडम नाश्त्याला त्यांना?
पोहे, चहा.
पोहे आणि चहा केलाय का? ओके. चला मित्रांनो त्यांना भेटूया आपण. आई पण आहे इकडे, यांचं आवरलेलं आहे. चला चलायचं, चला. कोण आलं आपल्या इथे? कोण आलंय? कोण आलंय? नीट बस, नीट बस, नीट बस, असं नाही करू, नीट बसा, नीट बसा.
मांडी घाल, मांडी घाल.
तर हे बघा, हे आहेत दोघ जण, हा विशाल आणि ही मानसी.
ए.
तर मानसी जी आहे ती नागपूरची आहे आणि यांचं आता परवा दिवशी लग्न झाले. तर मानसी आपली पहिल्यापासून व्हिडिओ बघते आणि तिनं विशालला सांगितलं होतं की मला ह्यांच्या इथं एकदा भेटायचं आहे, त्यामुळे आज आपण यांना नाश्त्याला बोलवलेलं आहे आपल्या इथे. तर तुम्ही काही तुमच्याबद्दल सांगा. आता यांना व्हिडिओचं हे नाही म्हणून यांना काहीच बोलता येणार नाही व्हिडिओमध्ये.
तू सांग ना.
बाकी व्हिडिओज वगैरे कधीपासून बघताय तुम्ही?
आम्ही तरी पण एखाद दीड वर्ष झालं बघत होते. एक दीड वर्ष झालं बघत.
हो काय, 1-1.5 वर्ष, ओके. आणि तुम्हाला कसं कळालं की विशाल माझा मित्र आहे म्हणून?
त्यांनीच मला सांगितलं.
हा हो काय, ओके.
मी आपली भेट होत होती ना, दुकानामध्ये घेऊन येत होतो.
तो
मग इथून जाताना मी म्हणायचो,
हां
ऑफिसला.
ओम दादा दुकान आहे हे, असं तसं.
हां हां हां
तर मग ते म्हणायचे, मी यांची व्हिडिओ बघते म्हणे, मी ओळखते म्हणे यांना, असं सांगायची ती.
हां हां. तर तुमच्या दोघांना परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन लग्नाचं.
आता पण
Thank you so much.
thank you.
<laughs> चालेल. यांच्या लग्नात जाणं झालं नाही कारण की नागपूरला लग्न होतं आणि एवढं आम्ही तिकडे गेलो होतो माहूरला, त्यामुळे तिकडून तिकडे येणं शक्य नव्हतं, म्हणून यांच्या लग्नाला मी काही गेलो नाही. गेलो असं तुम्हाला नक्की व्हिडिओ काढून दाखवले असते.
आणि यांचं देखील एक नवीन यूट्यूब चॅनल यांना ओपन केलेलं आहे, त्यावर ते व्लॉगिंग वगैरे करतात. तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. चॅनलचं नाव आहे Mansi Gaikwad आणि तुम्ही जाऊ शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरून डायरेक्ट जा आणि त्यांचे देखील व्हिडिओ बघा. त्यांना आता नवीन नवीन स्टार्ट केलेलं आहे. व्हिडिओ काही केले का पोस्ट का नाही अजून?
नाही, आता फक्त रील्स वगैरे टाकणार आहे.
रील्स वगैरे टाकले, आता व्लॉगिंग चालू करणार आहे. ओके, चांगली गोष्ट आहे.
हो,
ऑल the best आणि करा तुम्ही.
thank you.
चालेल, परत या आमच्या घरी आठवणीनं. काय
हो.
नाही तर आम्ही येतो तुमच्या घरी आता.
लग्नाला
लवकरच
नक्की आमच्या घरी या. तुम्हाला तर म्हटलं आमच्या घरी या.
हां, येऊ ना, लवकरच येऊ.
कोणत्या गाडीचं
चालेल, खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
इथंच आहे, इथंच का? आणि काहून जात नाही
हां, ते इथलेच आहे, ते आत्ता त्यांचं लग्न झालंय. हां
लग्नाला येणार.
आता 8 दिवस झाले.
पाया पडू द्या आम्हाला आम्हाला.
8 दिवस नाही, 5च दिवस झाले.
हां,
आईला बोलवा ना ताई. आई
ते आमचं चिकूलाही भुकतो बाबा, नवीन कोणी आलं ना.
आता लग्नाला येणार मग.
हो, लग्नाला येते ना ते. चिकू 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 चिकू. आता त्याला बांधून का बरं ठेवतो ना त्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. काय सध्या काय विचारू नका. चिकू, होय चिकू,
हा हा हा, खरं का?
त्यांनाच घर माहीत नाही अजून त्यांचं, म्हणजे ॲड्रेस माहीत नाही, प्रॉपर ॲड्रेस नाही माहीत ना तुम्हाला.
रामाच्या मंदिरात मला नाही माहिती पण
हिला नाही माहिती ऍड्रेस ऍक्च्युअली.
हां चला,
ताई या इकडं.
नाही आमचे नका पडू रे बाबा.
ओ ताई या इकडं.
ए आमचे नका पडू.
या या या.
<laughs> नाही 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 नाही, पाय वगैरे काही नाही पडायचे.
मोठं आहे ना तुम्ही, मोठं आहे ना ताई. ओम दादा तुमची.
तर काल एक जणांचा बर्थडे होता जो आमच्या लक्षात नाही राहिलाय. कोणाचा होता कोमल?
टाइमचा
लक्षात कसं काय राहत नाही का? एकतर ते खेडेगावात राहतात आणि त्यांचा काहीच मेळ लागत नाही आणि तिनं बर्थडेचे व्हिडिओ आज पोस्ट केले. कालच करायला पाहिजे नव्हते. हां, कितवा बर्थडे आता ते मला नाही माहिती तिचा. 7 10 20 27.
32.
हां, तर ताईचा आहे बर्थडे, तर तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या व्हिडिओच्या मार्फत. कारण की मला पण नव्हतं माहिती तिचा बर्थडे होता काल, कारण की कळालंच नाही. कसं कळणार, स्टेटस नसतं, काही नसतं, काहीच नाही आणि लक्षात नाही राहत तारीख, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नाही का, येणार वर्ष तुला उदंड आयुष्य का लाभू, काय <laughs> काय असतंय ते सगळं. परीला आवाज दिला, परीला शुभेच्छा द्यायला आपण.
आदो.
ए आदू, तुला माहिती आज काय? तुला माहिती आज काय? थांब ना, म्हण अगं म्हण, म्हण ना, म्हण. आज तुझा बर्थडे, आज तुझं. अरे बाप, बरं चॉकी देऊ का तुला मी? चॉकी देऊ का?
मेकअप करून दे.
चॉकी द्यायची का? हा थांब, मला नीट घेऊ तुला, नीट घेऊ. अरे बापरे, चल पहिले म्हण हॅपी. इकडे बघ, इकडे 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 देतो मी, देतो मी, देतो मी. हॅपी बर्थडे आत्तू. हा खोले.
दे. दुसरी नाही, ती खायची असेल तर खायला जाऊ दे. हा, तिला दुसरी पाहिजे तिला. हा, ती पांढरीवाली खात नाही ती कोमल.
मी पांढरी आवडत नाही.
हा, मग तेच ना, मग डेअरी मिल्क पाहिजे तिला. हा, तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. चला. हा, डबल आली इकडं, डबल आली इकडं. ही खाती का? ही खाती का? ही नाही म्हणते बा. ही खाती का? हो पा, आहे का किती चाबरी झाली पोरी. ही खाती घे कोमल.
मला मला पप्पा मला मला
तुम्ही तुमचा काही गोळ घाला बाबा, मला नका सांगू.
मला मला बरे.
मोठा उचल, मोठा उचल.
याच्यात अजून आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते मग कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आजी तिकडे भांडे घासते, आजी भांडे घासायचं कारण पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. व्हिडिओ दररोज येतील, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय.